हाय, हॅलो, नमस्कार, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आले दुकानात. तर आता जेवढे काल ब्लाऊज शिवले त्यांना सगळे हुक लावायचे, जे साड्या आहेत हात शिलाई करायच्या, तेच बघते हुक लावायचे. बघू शकता, खूप छान घागरा आहे. याच्यावर ब्लाऊज पण शिवायचं आहे मला. छान आहे ना घागरा? कलर पण खूप छान आहे. छान आहे ना? याच्यावर ब्लाऊज दाखवते. हे ब्लाऊज आहे आणि ही ओढणी घागऱ्यावरली. आता हे साड्याला हात शिलाई करायची आहे मला आणि जेवढे ब्लाऊज आहेत का तेवढ्याला हुक लावायचे आणि नंतर मग हे घ्यायचं शिवायला. याच्यावरलं पण ब्लाऊज शिवायचं आहे थोडा वेगळा या साडीवरला पण. हो, साड्या साड्या झाल्या दोन तीन हात शिलाई करायच्या आणि आता चाललंय हुक लावणं. दोन चार आहेत ब्लाऊज, त्याला हुक लावून घ्यायचे, नंतर कटिंग करायचे आणि लावायची शिलाई. शिवायला लागायचं माय. हात शिलाई करून झाल्या, दोन तीन साड्या होत्या ते. आता हुक लावणं चाललंय बघा. पाच सहा ब्लाऊज आहेत, हुक लावणं चाललंय. हे बघा, एवढं सुई इथं टोचती नाही. बघा कसं झालंय, सुई टोचून टोचून. एवढं बारीकीचं काम आहे. बघ इथं सुई, सुई हे बघा कशी टोचती. हे बघा, चाललंय काम. आणि नंतर करायचे आपल्याला ब्लाऊज कटिंग आणि लागायचं शिवायला. तर पहिले एवढे ब्लाऊजला हुक लावून घेते. हे बघा, लावणं चाललंय आपलं पटापट पटापट. एका एका हुकाला तीन तीन टाके द्यायचे, इकडून तीन, इकडून तीन आणि इथं तीन. हे बघा, आणि इथं तीन टाकायचे एका हुकाला. असे टाके टाकायचे म्हणजे कसे पॅक राहतात जरा हुक.
अरे, अख्खा भरलेला ब्लाऊज आहे बघा, किती खडे आहे त्याला. चालले बाही जोडणं. हे बघा, बाही डिझाईनचे. अशी बाई आहे. असे मोठे काट आहेत ना, लेस नाही लावली, काट जे आहेत का तेच लावलेले आहेत खाली आणि समोरचे अख्खं भरलेले असे चमचम चमकाय लागले. करायचे आता फिटिंग. जेवढे कट केले होते ब्लाऊज सगळे झाले शिवून. आता करायची, आता उद्यासाठी कटिंग करून ठेवायची जे ब्लाऊज आहे ते. तर हुक लावून झाले बघा, लांब पण लावली, असे फुलं केले आणि बॅक हुक आहे. आणि बघा डिझाईन आता कशी दिसते, घातल्यावर खूप छान दिसते. हे लेस जरा जाड आहे ना, म्हणून असं प्लेट नाही दिसत, घातल्यावर व्यवस्थित दिसते. सगळं भरलेलं ब्लाऊज आहे. वाटते ना मस्त. हे घातल्यावर बाई एकदम बारीक माप आहे, लय बारीक माप आहे. वन टक्स आहे, फक्त टक्स मारलेले. झालं माझ्या दुसरं.